चार एक दोन हजार पंचवीस रोजी करुणा मुंडे या दहा दोन हजार चोवीस ला चुकीच्या मार्गाने फेटाळला होता आणि त्या विरोधात आणि धनंजय मुंडे यांची जी निवड झालेली हे करप्ट प्रॅक्टिसच्या आधारावर झालेली आहे त्याच्यामुळं मी करुणा मुंडे मार्फत उच्च न्यायालयात एक इलेक्शन पिटिशन दाखल केले चार चार तारखेला आणि त्यामध्ये आमचे प्रमुख मुद्दे आहेत की त्यांनी धनंजय मुंडे यांनी आपल्या पहिल्या पत्नी जी कायदेशीर पत्नी असून तिचा कुठे उल्लेख केला नाही तिच्या प्रॉपर्टी संदर्भात कुठल्याही त्याचा कुठं उल्लेख केला नाही फक्त तिच्याकडून झालेले दोन मुलं त्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्या दोघांमध्ये जे केसेस पेंडिंग आहेत मुंबई हायकोर्टात बऱ्याच मुंबई आणि दोन चार कोर्टामध्ये दडवून ठेवलेली आहे आणि या आणखी कायद्याप्रमाणे जर कुठली माहिती दडवून ठेवली नॉमिनेशन फॉर्म भरताना तर त्याला सहा महिन्याची शिक्षा होऊ शकते आणि त्याचे अधिकार जेमएफसी कोर्ट परळीला आहे यापूर्वी आम्ही एक परळीच्या कोर्टात ह्याच इलेक्शन सत्ताचे प्रकरण दाखल केले त्याच्यामध्ये शंभर टक्के ते सहा महिने शिक्षा हो शिक्षा होऊ शकते त्याला पुराव्याची गरज नाही कारण सगळे कागदपत्र पुरावे आहेत त्यांच्या त्यात आम्ही दा जोडलेले आहेत आणि हे प्रकरण आठ दिवसानंतर हे दोन दिवस कृपणी होईल आठ दिवसाच्या नंतर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती जजेस मुख्य न्यायमूर्ती हे औरंगाबादचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांच्याकडे मॅटर कुठल्या कोण न्यायमूर्तीकडे सोपवायचं ते हे झाल्या अलॉटमेंट झाल्यानंतर त्या न्यायमूर्तीकडे सुनावणी होईल आठ ते दहा पंधरा दिवसाचा अपेक्षित टाइप असं म्हणतपत्र सगळी खोटी कागदपत्र दाखल तर आमच्याकडे सगळे सर्टिफाईड कॉपी आहेत त्यांच्याकडे किती केसे त्यांच्यावर किती प्रॉपर्टी आहे सगळे कुठे उल्लेख केला नाही आणि सगळे बरेच करुणा नावावर जी प्रॉपर्टी आहे त्यांचे केसेस त्यांनी दाखल केले आहेत दोघांमध्ये जे फौजदारी सिव्हिल आहेत सगळे त्याचा कुठे उल्लेख केला नाही सुनावणी हे काय ट्रायल कोर्टाचा जी पद्धत असते साक्षी पुरावा होतो हायकोर्टामध्ये साक्षी पुरावत कटड्यामध्ये बोलवलं जातं धनंजय मुंडेला बोलवतील करुणा प्रथम करुणा मुंडेला बोलवतील नंतर मग सगळे साक्षीदारांनी तपासणार ट्रायल चालतं हे ट्रायल सारखी सुनावणी असते ॲडव्होकेट नाव चंद्रकांत ठोपडे चाळीस वर्षापासून हायकोर्टात प्रॅक्टिस करतो